सोमवार दिनांक 30 जून 2025 रोजी धम्मतीर्थ कार्यालय, लोंढे ब्रिज, भीमनगर, कांबळेवाडी, सातपूर, नाशिक इथे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशानं तसंच उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे व युवक अध्यक्ष अमोलजी पगारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नाशिक जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील तसंच पक्षातील दिग्गज प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी Republican Party of India Athawale पक्षात प्रवेश केला आहे. याच रिपाई पक्ष प्रवेश सोहळ्यात जिल्हा तालुका युवक आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. सदर कार्यक्रमात रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी बोलताना सांगितलं की निवडणुका जवळ आल्या आहेत, सर्वांनी कामाला लागा आणि निवडणुका कशा लढवाव्यात तसंच कशा जिंकाव्यात यासाठी पदाधिकाऱ्यांना लोंढे यांनी विशेष असा गुरुमंत्र देऊन येणाऱ्या प्रत्येक क्षणाला सज्ज राहण्याचं आवाहन केलं.
राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार आठवले साहेबाचा हा रिपब्लिकन पक्षाचा नाशिक जिल्हा बालेकिल्ला. आगामी महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, त्यासाठी रिपब्लिकन पक्षानं बलदंड तयारी सुरू केली आहे. आमची एकतर्फी अनेक जाती धर्माच्या लोकांना घेऊन गतिमान पद्धतीने वाटचाल सुरू असतानाच होय मात्र आम्ही महायुतीचे जोडीदार आहोत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा गट, राष्ट्रवादी सन्माननीय अजितदादा पवारांचा गट आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशी ही महायुती आमची. आमचा निर्धार आहे की आम्हाला महायुतीच्या पदाधिकाऱ्याने मग नामदार गिरीशजी महाजन साहेब भाऊ असतील, सन्माननीय नामदार दादाजी भुसे असतील, सन्माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, आम्ही मित्र पक्ष आहोत. उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही तुमच्याबरोबर ताकदीनं लढलोय. कोणतीही अपेक्षा न करता खासदारकी आणि विधान परिषदेला बलदंड ताकद तुमच्या मागे उभी केली, तीच ताकद द्यावी. आमचा रिपब्लिकन पक्ष सुद्धा त्याचं बळ वाढवावं या प्रामाणिक उद्देशानं आम्हाला सहकार्य करावं, आम्हाला सोबत घेऊन चालावं अशी अपेक्षा करतो. मात्र रिपब्लिकन पक्ष आता सर्वच्या ठिकाणी सज्ज झालाय. त्यामध्ये आज लोक जनशक्ती पार्टीचे जिल्हा प्रमुख असंख्य कार्यकर्त्यासह रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केलाय. त्यांचं नाव आहे शेरखान पठाण. मी त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्याचं आणि टीमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. दुसरे लोकजनशक्ती पार्टीचेच शहर अध्यक्ष आहेत मिथुनजी पगारे. पगारे आणि त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. तिसरं नाव आहे काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाचे, आणि होय महेंद्र, आम्ही तुझ्या वारसा बरोबर नाही, तुझ्या कुटुंबाबरोबर आहे, तर तू आमच्या परिवारात सदस्य. विशेष महत्वाची बाब, त्याचा आज वाढदिवस होता आणि ह्या मंगलमय प्रसंगी त्याला सुद्धा आमच्या सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा. परत एकदा सांगतो की माझ्या कार्यकर्त्यांना निवडणूक कशी लढावी, काय कागदपत्र असावेत, कोणत्या पद्धतीनं फॉर्म भरावा, अर्हता आणि अनर्हता काय काय करावे, इलेक्शनचं कॅम्पेन काय असावं, याचं सुद्धा सर्वांनी मार्गदर्शन केलं. त्यामुळे सर्व जाती धर्माचे लोक, 15 तालुक्याचे लोक, 6 उपनगर आणि कॅन्टोन्मेंटचे लोक उपस्थित झाले. सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार. जे पक्षामध्ये प्रवेश झाले ते परत एकदा आम्ही वारंवार सांगत असतो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा सर्व जाती धर्माचा पक्ष असून हा काही पक्ष नाही, ही काही संघटना नाही, तर हे परिवार आहे आणि या परिवारामध्ये तुम्ही सामील झालात. मनापासून अभिनंदन, आभार. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
यावेळी व्यासपीठावर युवक जिल्हा प्रमुख अमोल पगारे, उत्तर महाराष्ट्र संघटक पवन क्षीरसागर, भारत मसदे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष भारत जगताप, मातंग आघाडी अध्यक्ष परशुराम साठे, गटनेत्या दीक्षा लोंढे, जिल्हाध्यक्ष महिला मनाली जाधव, ज्योती तमाईचे, कामगार नेते रामबाबा पठारे, भारत निकम, समीर शेख, नानाजी लोंढे, समाधान जगताप, विनोद जाधव, विनोद शिंदे, संतोष पाटील, नारायण गायकवाड, अमोल निकम, संजय गायकवाड, भारत गांगुर्डे, अर्चना दरगुडे, ताराचंद अहिरे, वंदेश गांगुर्डे, सागर गायकवाड, प्रमोद बागुल, कलीम सय्यद, सुरेश डांगळे, आदेश सावंत, बाळासाहेब सोळशे आदींसह रिपाई पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साठी तळागाळातल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल अशी नवीन पदाधिकाऱ्यांकडून व ज्यांनी आता पक्षप्रवेश यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. ऊन वारा पाऊस जरा कोणी नामाचवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. आणि विनोदजी ज्या पक्ष आणि ठीक आहे, आयुष्याचा ठराव लोंढे साहेबांच्यामुळे थांबला, पण त्याची आता पुन्हा वेळ येऊ नये. आणि आपण जर ठरलं आपल्या सर्वांचं 12 वाजता पक्षप्रवेश, तर अर्धा तास उशिरा झाला इकडं तिकडं चालून जातो, पण इथं 4 ते 5 तास जर लोक आपल्यासाठी वाट बघता, अर्धे लोक निघून गेले, हे काही बरोबर नाही. मी पुन्हा एकदा नवीन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. येत्या महापालिका, नगरपालिका, पंचायत समित्या, ग्रामपंचायत निवडणूक आहे. आपण रिपब्लिकन पक्ष व रिपब्लिकन पक्ष महायुतीचा मित्र पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढे बोलतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.